ओम नमः शिवाय. मित्रांनो, तुमचे वय जर साठ वर्षापेक्षा जास्त झाले असेल आणि तुम्ही दररोज गुडघेदुखी, सांधेदुखी यांनी त्रस्त झाला असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत असे पाच पदार्थ, ते जर तुम्ही दररोजच्या आहारात समाविष्ट केले तर तुमची सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी कायमचे बंद होऊ शकते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पाचवा पदार्थ हा एवढा भारी आहे की तुम्ही तो एक पदार्थ जरी रात्री पाण्यात भिजवून सकाळी खाल्ला तरी तुमची गुडघेदुखी, सांधेदुखी कायमची बंद होऊ शकते. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपले वय जसजसे वाढत जाते तसतसे आपल्या शरीरात खूप काही नैसर्गिक बदल होतात. त्याच्यामध्ये मग आपल्या हाडांची घनता कमी होणे, आपल्या सांध्यातील लुब्रिकेशन कमी पडणे आणि कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचे शोषण सुद्धा नीट होत नाही. त्यामुळे मग कालांतराने गुडघेदुखी, सांधेदुखी याचा त्रास हळूहळू चालू होतो. आपले वय वाढले तरी आपण आपला आहार बदलत नाही. जो आपला आहार आपण तरुण असताना घेत होतो तोच आहार आपण आत्ताही घ्यायला चालू करतो. त्याच्यामुळे मग आपली पचनशक्ती कमी होते. त्याच्यात आणखी भर म्हणजे आपण जास्त मीठ खातो, एका जागेवरती बसून राहतो, हालचाल करत नाही, चुकीचा आहार घेतो. याच्यामुळे मग सांधेदुखी खूपच वाढत जाते. मित्रांनो, आता मी जे तुम्हाला पाच पदार्थ सांगणार आहे, हे जर पदार्थ तुम्ही तुमच्या दररोजच्या आहारात जर वापरायला चालू केले तर तुम्हाला पंधरा दिवसातच एवढा फरक पडेल की तुमच्या स्वतःच्या पायावरती तुम्ही उभे राहून आरामात चालू शकता. तुम्हाला कोणत्याही सपोर्टची गरज भासणार नाही. चला मग ते पाच पदार्थ कोणते आहेत ते एक एक करून पाहूया. मित्रांनो, सगळ्यात पहिला महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे बाजरी. आपल्याकडे अजूनही काही लोक ज्वारीच्या भाकरीऐवजी बाजरीची भाकरी खातात, पण आपल्याला कधी तो प्रश्नच पडला नाही की ते बाजरीची भाकरी का खातात. कारण मित्रांनो, बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते. ते आपल्या हाडांसाठी खूप महत्त्वाचे असते. कारण आपले वय जसजसे वाढत जाते तसतसे आपल्याला कॅल्शियमची खूप कमी होऊ लागते आणि ती कॅल्शियमची कमी बाजरीच्या भाकरीतून भरून निघते. म्हणून मित्रांनो, तुम्ही जेवताना कायम बाजरीची भाकरी खावा. बाजरीची भाकरी खाल्ली की हाडे मजबूत होतात. ज्या आपल्या मित्रांना गुडघ्याच्या वेदना होतात, सांधेदुखी होते किंवा जिना चढताना त्रास होतो, अशा लोकांना बाजरी एक वरदान आहे.
त्यांचा तुम्ही योग्य वापर करून घेतला पाहिजे. बाजरीची भाकरी साखर नियंत्रणात ठेवते, त्यामुळे जरी आपल्यापैकी कोणाला डायबिटीज असेल तरी बाजरीची भाकरी हे आरामात खाऊ शकतात, त्यामुळे त्यांना कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. म्हणून मित्रांनो, तुम्ही किमान आठवड्यातून तीन ते चार वेळा बाजरीची भाकरी खाणे खूप आवश्यक आहे. मित्रांनो, इथेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. मित्रांनो, दुसरा अत्यंत महत्त्वाचा पर्याय आहे तो म्हणजे शेंगदाणे. होय मित्रांनो, आपले वय साठ वर्षापेक्षा पुढे गेले की आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमी खूप होऊ लागते आणि जर आपण ती जर कमी भरून काढली नाही तर आपल्याला खूप जास्त सांधेदुखी, गुडघेदुखी चालू होते. पण मित्रांनो, आपल्याला शरीरामध्ये कॅल्शियमसोबतच प्रोटीन आणि healthy फॅटसुद्धा खूप महत्त्वाचे असते, कारण ते सुद्धा आपल्या हाडांना बळकटी आणतात आणि सांधेदुखी, गुडघेदुखी कमी करायला मदत करतात. शेंगदाण्यामध्ये प्रोटीन आणि healthy फॅट्स खूप मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे ते आपल्या हाडांना खूप ताकद देतात आणि विशेषतः आपल्या गुडघ्याभोवतालचे स्नायू असतात ते मजबूत करतात. आणि मित्रांनो, आपले स्नायू मजबूत असले की आपल्या गुडघ्यावरील ताण हळूहळू कमी व्हायला चालू होतो आणि मग हळूहळू आपली कम गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी हळूहळू कमी होते. शेंगदाण्यामध्ये नैसर्गिकरित्या अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे आपल्या सांध्यातील सूज कमी होते आणि हाडांचे संरक्षण सुद्धा होते. पचायला खूप सोपे असतात आणि ते तुम्हाला दिवसभर ऊर्जा देतात, त्यामुळे तुम्हाला दिवसभर थकल्यासारखे वाटत नाही, तुम्हाला दिवसभर एनर्जी राहते आणि तुम्ही हवं ते काम आरामात करू शकता. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही सकाळी उठल्या उठल्या एक मूठ शेंगदाणे खाऊ शकता किंवा शेंगदाणे आणि गूळ याची चिक्की बनवून ती खाऊ शकता किंवा तुम्ही शेंगदाण्याचे कूट करून त्याचे लाडू बनवून तेही खाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळेल आणि तुमची सांधेदुखी, गुडघेदुखी हळूहळू कमी व्हायला लागेल. मित्रांनो, शेंगदाण्यातील healthy फॅट्स आपले बी पी नियंत्रण ठेवायला खूप मदत करतात. तुमचे वय जर साठ वर्षापेक्षा जास्त झाले असेल तर शेंगदाणा हे खूप उत्तम पर्याय आहे.
मित्रांनो, तिसरा सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आहे तीळ. हो मित्रांनो, तेच पांढरे तीळ जे आपण आपल्या स्वयंपाकघरात बघतो, पण आपल्याला त्याच्याबद्दल एवढी माहीत नसते की हेच तीळ आपले सांधेदुखी, गुडघेदुखी, कंबरदुखी हे सगळे आजार घालवू शकतो. तुम्हाला माहीतच आहे, आपल्या शरीरामध्ये सगळ्यात महत्त्वाचे असते कॅल्शियम, प्रोटीन आणि healthy फॅट्स. मित्रांनो, तिळामध्ये दुधापेक्षाही जास्त कॅल्शियम असते, जे तुमची सांधेदुखी, गुडघेदुखी, गुडघ्यांमधून कटकट आवाज येणे हे सगळे हळूहळू कमी करत जाते. त्याच्यामुळे मित्रांनो, तुम्ही तुमच्या दररोजच्या आहारात तीळ कोणत्या ना कोणत्या रूपात समाविष्ट करा, जेणेकरून त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. मित्रांनो, माझ्या शेजारचे काका, त्यांचे वय अंदाजे सत्तरच्या आसपास. त्यांना पण गुडघेदुखीचा एवढा त्रास होता की एकदा ते बसले की त्यांना उठवायला कोणाला तरी आवाज द्यावा लागायचा. त्यांना जिना चढता येत नव्हता, नातवंडांसोबत खेळताही येत नव्हते. ते बघून मला खूप वाईट वाटायचे. मग एक दिवस मी त्यांना विचारले की तुम्हाला नक्की कशाचा त्रास होतो? ते त्यांनी मला सांगितले की त्यांना गुडघेदुखीचा एवढा त्रास आहे की त्यांना एका जागी बसले की उठवतही नाही. मग मी त्यांना तिळाचा ऑप्शन सांगितला आणि त्यांना एक तिळगुळाची रेसिपीसुद्धा सांगितली. आणि विशेष म्हणजे त्यांनी ते तिळगुळाची रेसिपी ऐकून तिळाचे लाडू तयार केले सुद्धा. आणि त्यांनी ते लाडू एकवीस दिवस दररोज सकाळी उठल्या उठल्या ते लाडू खायला चालू केले. आणि मित्रांनो, एकवीस दिवसानंतर आश्चर्य म्हणजे ते काका आपल्या स्वतःच्या पायावरती उठू शकतात, मुलांसोबत फिरायला जाऊ शकतात, नातवंडांसोबत खेळू शकतात, ते जिना उतरू शकतात, चढू शकतात स्वतःच्या पायावरती. हे बघून मला खरंच खूप आनंद झाला. ती रेसिपी मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगतो. ती रेसिपी नक्की ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये येऊन नंतर मला सांगा की तुम्हाला फरक पडला की नाही. तर मित्रांनो, तिळातील नैसर्गिक फॅट्स आपल्या सांध्यांना लुब्रिकेशन देतात आणि त्यामुळे मग आपल्या सांध्यात ज्या वेदना होत असतात त्या हळूहळू कमी व्हायला लागतात. गुडघे आवाज हळूहळू कमी होतो. मित्रांनो, तिळामध्ये सेसामिन आणि सेसामोल हे दोन घटक असतात आणि हे दोन घटक आपल्या सांध्यातील सूज कमी करण्यास खूप महत्त्वाचे कार्य करतात. त्यामुळे आपल्या सांध्यातील दाह कमी होतो आणि आपल्याला चालताना एकदम हलके वाटते. म्हणूनच मित्रांनो, आपल्या दररोजच्या आहारात तिळाचे एक दोन चमचे असणे खूप गरजेचे आहे. त्यामध्ये तुम्ही तिळाचे लाडू, तिळगुळ किंवा भाज्यांवर तीळ पसरून खाऊ शकता.
मित्रांनो, तुम्हाला माहीत आहेच की तिळामध्ये दुधापेक्षा अधिक कॅल्शियम असते. शंभर ग्रॅम तिळामध्ये तीनशे पंच्याहत्तर मिलीग्रॅम एवढे कॅल्शियम असते आणि हे प्रमाण एवढे आहे की नुसते तुम्ही जरी तीळ खाल्ले तरी ते तुम्हाला खूप आराम देईल. मित्रांनो, तुम्ही तीळ सकाळी उठल्या उठल्या एक चमचा भाजलेले तीळ खाऊ शकता किंवा दुपारी भाज्यांवर किंवा भाकरीवर तीळ पसरून त्याच्यावरती तूप घेऊन खाऊ शकता किंवा सूप, सलाड याच्यामध्ये अर्धा चमचा ॲड करून तेही खाऊ शकता. मित्रांनो, चौथा महत्त्वाचा पदार्थ आहे मेथीदाणे. आपल्या सांध्यामध्ये जी आकड, सकाळची दुखापत वाढते त्याचे मुख्य कारण म्हणजे सांध्यातील सूज आणि लुब्रिकेशन कमी होणे. आणि मित्रांनो, या दोन्ही समस्येवर उपाय आहे आपले मेथीदाणे. मेथीदाणेमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी घटक असतात जे आपल्या सांध्यातील सूज कमी करायला मदत करतात आणि त्यामुळे आपल्या गुडघ्यातील दुखणे, सांधेदुखी कमी व्हायला लागते. त्याचप्रमाणे मेथीदाणेमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि आयर्नसुद्धा असते आणि हेच तीन पदार्थ आपल्या हाडांची ताकद वाढवतात आणि आपल्या शरीराची कमजोरी आलेली असते ते कमजोरी हळूहळू कमी करायला लागतात. म्हणून मित्रांनो, तुमच्या दररोजच्या आहारात मेथीदाणे असणे खूप गरजेचे आहे. मेथीदाण्यांचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मेथीदाणे आपल्या रक्ताभिसरण सुधारते, त्यामुळे गुडघ्यांपर्यंत ऑक्सिजन आणि पोषक द्रव्य योग्य प्रमाणात पोहोचतात आणि आपली सांधेदुखी हळूहळू कमी व्हायला लागते. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही दररोज सकाळी उठल्या उठल्या एक चमचा मेथीदाणे खाणे खूप गरजेचे आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही रात्री झोपताना एका वाटीमध्ये एक चमचा मेथीदाणे भिजवत ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर मेथीदाणे खाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या तुमच्या शरीराला कॅल्शियम मिळेल आणि हे जर तुम्ही पंधरा दिवस केले तर तुम्हाला गुडघेदुखी, सांधेदुखी यापासून मुक्तता मिळेल. मित्रांनो, तुम्हाला जर मेथीदाण्यावरती सविस्तर व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि शेवटी एंड स्क्रीनला सुद्धा देतो, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. त्या व्हिडिओवरती एक लाख नव्वद हजार व्ह्यूज आलेले आहेत आणि खूप लोकांना त्याचा फायदा झालेला आहे.
मित्रांनो, तुमचे वय साठ वर्षापेक्षा जास्त झाले असेल तर तुम्ही मेथी आरामात खाऊ शकता. जर तुम्हाला डायबिटीज असेल तर मेथी अजून चांगला परिणाम करते, कारण मेथीदाण्यामुळे तुमची साखर नियंत्रणात राहते आणि सांध्यावरील दाब आणि सूज हळूहळू कमी करते. फक्त मित्रांनो, मेथीदाणे खाताना सकाळी उपाशी पोटी खावी, त्याचा तुम्हाला जास्त फायदा होईल. मित्रांनो, पाचवा पदार्थ आहे रागी, ज्याला आपण नाचणी सुद्धा म्हणतो. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. फक्त शंभर ग्रॅम नाचणीत जवळपास तीनशे चव्वेचाळीस मिलीग्रॅम कॅल्शियम असते, म्हणजेच दुधापेक्षा खूप जास्त. मित्रांनो, आपल्याला साठ वर्षे पूर्ण झाली की आपल्या हाडांची घनता हळूहळू कमी व्हायला लागते आणि चालताना, उठताना, जिने चढताना खूप त्रास व्हायला लागतो. त्यामुळे जर तुम्ही दररोज तुमच्या आहारामध्ये नाचणीची भाकरी खायला चालू केली तर तुमची सांधेदुखी, गुडघेदुखी हळूहळू कमी व्हायला लागेल. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि खनिजे असतात, जे आपले हाडे मजबूत करतात आणि गुडघ्याभोवतीची ताकद वाढवतात आणि हाडांची झीज कमी करतात. नाचणीमुळे आपल्या स्नायूंना ताकद मिळते, त्यामुळे उठताना, चढताना, जिने उतरताना आपल्याला त्रास होत नाही. आणि नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, त्यामुळे पचन सुधारते आणि शरीरातील सूज हळूहळू कमी करायला लागते. मित्रांनो, तुम्ही दररोज जर नाचणीची भाकरी किंवा नाचणीची खीर किंवा नाचणीचे डोसे तुमच्या दररोजच्या आहारात समाविष्ट केले तर तुम्हाला त्याचा खूप लवकर फायदा होईल आणि तुमची सांधेदुखी, गुडघेदुखी हळूहळू कमी व्हायला लागेल. मित्रांनो, हे पाच पदार्थ तुम्ही जर तुमच्या दररोजच्या आहारात समाविष्ट केले तर तुमची गुडघेदुखी, सांधेदुखी हळूहळू कमी व्हायला लागेल. मित्रांनो, आता आपण तिळाचे लाडू कसे बनवायचे याची क्विक रेसिपी बघू. तर मित्रांनो, ती रेसिपी बनवण्यासाठी तुम्हाला तीळ, शेंगदाणे, गूळ, तूप आणि वेलची पावडर लागणार आहे. तर ते तुम्ही तुम्हाला जेवढे लाडू बनवायचे आहेत त्या प्रमाणात घेऊ शकता. सुरुवातीला मित्रांनो, एका कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ हलके उडायला लागले की ते बंद करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही शेंगदाणे भाजायला घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर शेंगदाणे थंड झाले की त्याची साल काढून घ्यायची आहे.
त्यानंतर मित्रांनो, एका कढईमध्ये गूळ टाकायचा आहे आणि गूळ वितळून द्यायचा आहे. गुळामध्ये तुम्ही थोडं पाणी टाकू शकता. त्याच्यानंतर गूळ पूर्णपणे विरघळला की त्याच्यामध्ये भाजलेले तीळ, शेंगदाणे, तूप आणि वेलचीपूड टाकून पटकन हलवून घ्यायचं आहे आणि पटकन लाडू बनवून घ्यायचे आहेत, कारण जर ते थंड झालं तर लाडू बनवायला येणार नाहीत. तर मित्रांनो, हे बनवून झालेले लाडू तुम्ही एका बंद डब्यामध्ये ठेवू शकता आणि त्याच्यानंतर दररोज सकाळी उठल्यानंतर एक एक लाडू खाऊ शकता. हा एक लाडू तुम्ही जर सलग पंधरा दिवस खाल्ला तर तुम्हाला नक्कीच खूप फायदा होत जाणवेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन एका आरोग्य टिप्ससोबत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, कारण जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन लगेच मिळेल. आणि कॉमेंटमध्ये पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, डॉक्टरांनी सांगितलेला सांधेदुखीचा नंबर एक उपाय जर तुम्हाला बघायचा असेल तर या व्हिडिओला क्लिक करा. धन्यवाद.